श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाचे काही ना काही महत्त्व आहे. या महिन्यात येणारा प्रत्येक वार वेगवेगळ्या देवाला समर्पित आहे. तसे पाहिले तर हिंदू धर्मात श्रावण महिन्यात लोक भगवान शंकराची उपासना करतात, श्रावणी सोमवारचे व्रत करतात. त्याचप्रमाणे मंगळवारी मंगळागौरीचे व्रत केले जाते. अशा प्रकारे श्रावण महिन्यातील दर शुक्रवारी एक विशेष व्रत केले जाते, ते म्हणजे जिवती पूजन. श्रावण महिन्यात येणाऱ्या दर शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केले जाते. यालाच काही ठिकाणी जिवती पूजन असे देखील म्हणतात. जिवती पूजा करण्याची फार पूर्वीपासूनची प्रथा आहे. ही पूजा संतती रक्षणासाठी केली जात असते. तर नेमकं काय आहे जिवती पूजन? तर जरा आणि जिवंतिका देवीची पूजा या दिवशी केली जाते. तर यंदा श्रावण महिना पाच ऑगस्टपासून सुरू झालेला आहे आणि त्यानंतर येणाऱ्या पहिल्या शुक्रवारी म्हणजेच श्रावण शुक्ल पंचमीला म्हणजेच नागपंचमीला जिवती पूजन केले जाणार आहे आणि त्यानंतर येणाऱ्या तीन शुक्रवारी हे पूजन केले जाईल. या श्रावण महिन्यात चार शुक्रवार आलेले आहेत. तर या दिवशी जिवतीच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं. जरा जिवंतिका प्रतिमेचे पूजन संतती रक्षणासाठी केले जात असल्यामुळे ही पूजा मातृशक्तीकडून केली जाते. या दिवशी आपल्या अपत्यांच्या दीर्घायुष्याची आणि मंगलतेची प्रार्थना केली जाते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. पुराणात असलेल्या सप्तमातृकांपैकी या दोन देवता आहेत. जरा जिवंतिका याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर ती तुम्हाला स्कंद पुराणात मिळू शकते. त्यात असे म्हटले आहे की पूर्वी पाच वर्षाच्या आतच मुलांचे मृत्यू होत असत. त्यामुळे आपल्या बाळांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी जिवंतिका पूजन करण्यास सुरुवात केली जाऊ लागली. म्हणून प्रत्येक माता आपल्या बाळांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा दर श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात. जिवंतिका पूजनाची प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेची गेली कित्येक वर्षे पूजन होत आले आहे. विशेष म्हणजे या प्रतिमेत आजही कोणताच बदल करण्यात आलेला नाही. या प्रतिमेत चार वेगळे वेगळे स्वतंत्र प्रतिमा आहेत. जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा भगवान श्रीकृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा आणि जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती म्हणजेच बुध आणि गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमाने त्यांना पूजलंही जातं.
तर जिवंतिका पूजन नेमके कसे केले जाते? तर तुमच्या लहान बाळांसाठी जर तुम्ही पूजा करू इच्छित असाल तर जिवती पूजन कसे करावे याबद्दलची माहिती जाणून घेऊयात. दर श्रावणी शुक्रवारी जिवतीची प्रतिमा आणून कुलदेवतेची आणि जिवती देवीची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया उपवास देखील करतात. देवी जिवतीचे पूजन करून तिच्याकडे बाळांच्या रक्षणासाठी पूजा केली जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पाने असणं आवश्यक मानले जाते. याची माळ करून ती जिवतीला वाहिली जाते. पुरणाचे दिवे करून पाच, सात किंवा नऊ या विषम संख्येमध्ये हे दिवे असावेत. ते जिवतीपुढे ठेवून साखर, चणे, फुटाणे याचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी स्त्रियांनी लाल रंगाचे कपडे परिधान करावे. महिलांनी सुवासिनी महिलांना बोलावून त्यांना हळदी कुंकू लावावे. अशा पद्धतीने हा दिवस साजरा करावा. जिवतीची पूजा करून झाल्यानंतर मुलांना पाटावर बसवून त्यांचे औक्षण करावे. जर तुमची मुलं परदेशात किंवा तुमच्यापासून लांब असतील तर त्यांच्या रक्षणासाठी चारी दिशेला औक्षण करून अक्षता चारी दिशेला टाकाव्यात, म्हणजे त्यांचे औक्षण केल्यासारखे होईल. तर पूजा झाल्यानंतर तुम्ही शुक्रवारची जिवतीची कहाणी देखील वाचू शकता किंवा ऐकू शकता. ती कहाणी पुढील प्रमाणे आहे. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलावून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एका गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात एक अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलाचीच दिसतायत. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचे ढोंग केलं. पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावू धाडलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग कर म्हणून सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली.
बाई बाई, तुझी आहे पहिली खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल, असं सांगून तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली, मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला. मग तिनं वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला आणि तिच्यापुढं ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिनं नशिबाला बोल लावलं. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं कोड कौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की जय जिवती माते, आई जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे, ते या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं, तसंच कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ही नाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिच्यावर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन त्यानं आपल्या आईपासून काशीत जाण्याची परवानगी घेतली. काशीत जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथं उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहाव्याच दिवशी जात असत. राजा आला. त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं वाटेत पसरला आहे? जिवती उत्तर करीते, अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे, मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आत जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप दोघे चिंता करीत बसली होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी जिवती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले आणि तुमच्यामुळं आमचा मुलगा जगला, आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री याचप्रमाणे प्रकार झाला. दुसरे दिवशी राजा चालता झाला. ब्राह्मणाचा मुलगाही वाढता झाला. काही दिवसांनी राजा काशीस पोचला. पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण राजानं ब्राह्मणांना विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषास जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटानं मामदं केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं.
ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जिवतीचं व्रत आहे, माझं नेम पुष्कळ आहेत, ते पाळाल तर जेवायला येईन. राजानं कबूल केलं. जिथं तांदळाचं धुणं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस माझं बाळ जिथं असेल तिथं खुशाल असो असं म्हणत होती. पुढं पानं वाढली, मोठा थाट जमला. राजानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. ह्या ह्याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा त्याची आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिनं सांगितलं की ती तुझी खरी आई आहे, मी तुझी मानलेली आई. असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यांच्यासुद्धा आपण राज्य करू लागला. जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तळी सुफळ संपूर्ण. तर कशी वाटली तुम्हाला ही कहाणी आणि सर्व माहिती हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.